मुरुम शहरातील हनुमान चौक परिसरातील नागोबा गल्लीतील मेघराज नागोबा यांच्या घराला बुधवारी तारीख एकोणीस मार्च रोजी रात्री नऊ ते साडेनऊच्या दरम्यान शॉर्ट सर्किटमुळे अचानक आग लागली. काही क्षणातच आगीने रौद्र रूप धारण केले आणि घरातील सर्व वस्तूंनी पेट घेतला. स्थानिक नागरिकांनी धावपळ करत आग विझवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले, परंतु आग लवकर विझवता आली नाही. त्यामुळे स्थानिकांनी तात्काळ मुरुम नगर परिषदेच्या अग्निशमन दलाला पाचारण करण्यासाठी संबंधित अधिकाऱ्यांना फोन केला. मात्र अग्निशमन दलाकडून गाडीला तांत्रिक बिघाड असल्याचे सांगण्यात आले. याबाबत उमरग्यावरून गाडी मागवावी लागेल असे कळवण्यात आले. आग आणखीनच भडकली आणि संपूर्ण घर जळून खाक झाले. या दुर्घटनेत घरातील खाण्यापिण्याचे साहित्य, कपडे, अंथरूण पांघरूण, घरगुती वस्तू यासह मोठ्या प्रमाणात साहित्य नष्ट झाले. विशेष म्हणजे तूर व हरभऱ्याच्या विक्रीतून मिळालेले साडेसात लाखांची पट्टी म्हणजेच रोख रक्कम ही देखील आगीत जळून खाक झाली. एकूणच या घटनेत सुमारे दहा लाखांच्या जवळपास नुकसान झाल्याचा अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. या आगीत कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र कुटुंबासमोर उद्ध्वस्त झालेल्या घराची आणि आर्थिक नुकसानाची मोठी समस्या उभी राहिली आहे. यावेळी घरमालक मेघराज नागोबा यांनी आम्ही मुरुमकर यूट्यूब न्यूज पोर्टलशी बोलताना आपल्या भावना व्यक्त केल्या. ते म्हणाले, आमचं घर डोळ्यासमोर जळत असताना आम्ही असहाय्य होतो. स्थानिकांनी खूप प्रयत्न केले, पण अग्निशमन गाडी आली असती तर नुकसान कमी झाले असते. साडेसात लाख रुपये रोख स्वरूपात होते, तेही आगीत जळून खाक झाले. आता आमच्याकडे काहीच उरलेले नाही. प्रशासनाने याची गंभीर दखल घ्यावी आणि आम्हाला मदत द्यावी हीच आमची मागणी आहे. स्थानिक नागरिकांनी नगर परिषदेच्या हलगर्जीपणावर तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. त्यांचा आरोप आहे की अग्निशमन दलाच्या वाहनांची देखभाल योग्य प्रकारे केली जात नाही. वेळेवर गाडी उपलब्ध असती तर आग वेगाने आटोक्यात आणता आली असती. नागरिकांनी अग्निशमन दलाच्या जबाबदार अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी केली आहे. तसेच मेघराज नागोबा यांच्या कुटुंबाला प्रशासनाकडून नुकसान भरपाई मिळावी अशी मागणीही करण्यात येत आहे. नगर परिषदेच्या निष्काळजीपणामुळे एका सामान्य कुटुंबाचे मोठे नुकसान झाले असून प्रशासनाने तात्काळ जबाबदारी स्वीकारून योग्य ती कारवाई करावी अशी मागणी नागरिकांकडून केली जात आहे. अशा आणीबाणीच्या परिस्थितीत संकटात स्थानिक नागरिकांनी मोठ्या हिमतीने माणुसकीची दृष्टी दाखवली. अशा सर्व सामाजिक भान जोपासणाऱ्या शहरवासियांना सलाम. मुरुम शहर व परिसरातील सर्व प्रकारच्या बातम्या पाहण्यासाठी आम्ही मुरुमकर यूट्यूब न्यूज चॅनलला सबस्क्राईब करून लाईक, कमेंट, शेअर करावे ही नम्र विनंती. धन्यवाद.